काढलंय ते फुल तिथं? इथं फुल कुणी काढलंय? हे फुल कुणी काढलं? हे हे कुणी काढलंय इथं टॅटू?
Bye bye.
ए, काय आहे ते? दे फेकून. पप्पी घेतो का? टाकून दे, दे टाकून. इथे इथे पेन्सिलने कुणी केलं रे? काय काय केलंय ते पेन्सिलने? काय केलंय? काय लिहिलंस तिथं ध्रुवा? काय लिहिलं सांग ना, ते काय लिहिलंय वाच बरं. हां, काढ पुसून. Good boy. ती पाठीवर पाय देतोय तू खाली. नीट नीट बाजूला सरक. तसं नाही करायचं बाळा. पाया पड, पाया पड, चल पाठीच्या, पाठीच्या पाया पड, पाठीच्या. तसं नाही करायचं. पाठीच्या पाया पड. धर, हां धर हातात. ऐका, तसं नाही करायचं. हां धर, पाया पड. ध्रुवा नो, कळत नाही. देऊ काय करता? सरक बाजूला. तसं नाही करायचं बाळा, पाया पडायचं असतं. अरे पडशील पडशील. हां चला पाया पडा. शान बाळ आहे माझ्या, आहे की नाही? झोपला बाई ग दुवा, झोपला ग माझे बाळ, झोपलं ग माझे चिमणा, झोपला ग माझे चिमणा, झोपला दुवा झोपला. तशी पाटी घेऊन झोपायची असते.